वेगळा शब्द ही ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी घेत आहोत. इयत्ता दुसरीचे मुलं कशा प्रकारे वेगळा शब्द ओळखतात हे आपण आता बघूया. हां, भावेश, एक नंबरचं वाच बरं.
मोर, कबूतर, वाघ, चिमणी.
हां, वेगळा शब्द कोणता?
वाघ.
का बरं?
हे सगळे पक्षी आहे, हा एक जंगली प्राणी.
अगदी बरोबर. हां, दोन नंबर वाच बरं काव्या.
सिंह, हत्ती, कोंबडा, गाय.
वेगळा शब्द कोणता?
कोंबडा.
का बरं?
कारण की हे हे सगळे प्रा प्राणी आहे आणि हा एक पक्षी आहे.
अगदी बरोबर. हां, कार्तिक वाच बरं तीन नंबर.
गुलाब, अननस, मोगरा, जाई.
वेगळा शब्द कोणता?
अननस.
अगदी बरोबर. का बरं?
कारण की हे फुले आहे.
बरोबर. आणि ते ते काय आहे? अननस फळ आहे, बरोबर.
अननस.
दिशा वाच बरं.
पाटी, पेन्सिल, कुदळ, पुस्तक.
हां, वेगळा शब्द कोणता?
कुदळ.
का बरं?
कारण हे सगळे लेखणी साहित्य आहे आणि हा हेच फक्त शेतातले साहित्य.
बरोबर. कृष्णा वाच बरं.
मासा, कोल्हा, ससा, हरिण.
हां, वेगळा शब्द कोणता?
मासा.
का बरं?
मासा पाण्यात
पाण्यात राहतो, बरोबर.
पाण्यात राहतो आणि हे सगळे जंगली प्राणी आहे.
जमिनीवर राहतात आहे की नाही? बरोबर. शिवानी वाच बरं.
हसा खा बसा खाली.
हां, वेगळा शब्द कोणता?
खाली.
का बरं?
कारण की सगळे सगळ्या क्रिया आहे.
हां, बरोबर. यश वाच बरं.
विमान, ट्रक, बस, मोटार गाडी.
वेगळा शब्द कोणता?
विमान.
का बरं?
विमान हवेत उडत.
बरोबर. आणि बाकीचे कुठे चालतात?
रस्त्यावर.
रस्त्यावर. अगदी बरोबर. सर्वांनी खूप छान आणि अचूक उत्तर दिलेले आहे. सगळ्यांसाठी क्लॅप गो.